नमस्कार, मी नितीन शिंगारे. किल्ले धारूर शहरातील सर्व जनतेस माझ्या व माझ्या परिवाराच्या वतीने दीपावलीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. तसेच आपल्या लोकप्रिय JM news चॅनलला सुद्धा माझ्या व माझ्या परिवाराच्या वतीने खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी सविता नामदेव शिंगारे. धारूर शहरातील सर्व जनतेस दीपावलीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी बालाजी चव्हाण. मी व माझ्या परिवारातर्फे धारूर शहरातील सर्व हिंदू व मुस्लिम बांधवांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
धारूर तालुक्यातील सर्व जनतेंना, नागरिकांना, व्यापाऱ्यांना व शेतकरी बंधूंना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी डॉक्टर मयूर सावंत. माझ्यातर्फे व माझ्या परिवारातर्फे धारूरमधील सर्व हिंदू आणि मुस्लिम या बांधवांस दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी सुरेश गवळी. किल्ले धारूर शहरातील सर्व शेतकरी बांधव, महिला भगिनी, युवक वर्ग, मित्रपरिवार सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच किल्ले धारूर शहरातील सुरेश अण्णा गवळी जनसेवा कार्यालयामार्फत आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. JM न्यूजला देखील खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी अजित शिंगारे. माझ्यातर्फे व माझ्या परिवारातर्फे किल्ले धारूर शहरातील सर्व हिंदू मुस्लिम नागरिकांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा व JM news चॅनलला पण खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धारूर शहर व धारूर तालुक्यातील सर्व जनतेस प्रथमतः या दीपावली निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच सध्या आमच्या धारूर तालुका व तसेच बीड जिल्ह्यामध्ये JM news channel वार्ताच्या अनुषंगाने, ज्याचे या ठिकाणी सर्वेसर्वा मनोजदादा जगताप यांच्या माध्यमातून आमच्या JM news channel या ठिकाणी युद्ध पातळीवर आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने सुरू झालेलं आहे आणि आपण त्याला जास्तीत जास्त जास्त पद्धतीनं सबस्क्राईब करा, शेअर करा आणि या ठिकाणी आपल्या माणसाला या ठिकाणी पाठबळ द्या. धन्यवाद.